सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस म्हणजे शुक्रवार, शनिवार आणि रविवार पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. आणि तो पाऊस सांगायचं झालं तर तुम्ही बघू शकता म्हणजे परवाच्याला म्हणजे तो पाऊस येणार आहे इकडून यवतमाळ म्हणजे सत्तावीस तारखेला म्हणजे मध्य म्हणजे सव्वीस तारखेलाच मध्यरात्री म्हणजे उद्या मध्यरात्री तर यवतमाळ नांदेड इकडं पाऊस सुरू झालेलीच आहे. आणि लगेच शुक्रवारच्या नंतर तो पाऊस तिथून पुढं इकडं नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, हिंगोली जिल्हा, अकोला जिल्हा, वाशिम जिल्हा, त्याच्यानंतर अकोट, शेगाव, खामगाव, त्याच्यानंतर अचलपूर, अमरावती, अमरावती, त्याच्यानंतर जळगाव जामोद, संग्रामपूर, त्याच्यानंतर देऊळगाव राजा, त्याच्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार, त्याच्यानंतर निफाड, मालेगाव, नाशिक, चाळीसगाव, संभाजीनगर, कन्नड, भोकरदन, भोकरदन, त्याच्यानंतर पैठण, श्रीरामपूर, शिर्डी, शिर्डी, राहता, राहता नगर जिल्ह्यामध्ये संगमनेर, त्याच्यानंतर तो पाऊस परत इकडं बीड जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, त्याच्यानंतर पंढरपूर, तुळजापूर, सोलापूर, जत, पुन्हा कर्नाटकमध्ये काही, पुन्हा सांगलीकडे जाईल. सांगलीकडे फक्त सत्तावीस तारखेपर्यंतच राहणार सांगलीकडमध्ये, हे अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर श्रीगोंदा, त्याच्यानंतर तो पाऊस कडाष्टी, कडाष्टी, त्याच्यानंतर लगेच इंदापूर, इंदापूर पुणे, तसाच तो पाऊस असा ह्या पट्ट्यात येणार आहे. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगतो की म्हणजे राज्यामध्ये इकडे परतवाडा आणि त्याच्यानंतर चिखलदरा त्या भागामध्ये मात्र सत्तावीस अठ्ठावीस तारखेला गारपीट होण्याची शक्यता आहे, म्हणून हा लक्षात. जळगाव जिल्ह्यात एक थोडा जास्त पाऊस पडणार हे देखील लक्षात यायचं. बीड आणि गेवराईच्या बीड, गेवराई आणि पैठणच्या तिघा मधल्या पट्ट्यात एक थोडा जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून त्या त्या ठिकाणी ऊसाची जर टोळी असेल, समजा ऊस तोड कामगार असेल तर तुम्ही काय करा, सत्तावीस अठ्ठावीस दोन दिवस तुम्ही काळजी घ्या, कारण की दोन दिवस बीड जिल्ह्यात बीड, गेवराई त्या जिल्ह्यामध्ये चांगला.